कधी टेस्ट विसरणार नाही अशी चमचमीत बटाट्याची भाजी, पुरी, पापड आणि गरमागरम भात मी आज बनवलेला आहे. आणि हे भंडाऱ्यामध्ये जसं आपण जेवतो ना तशीच भाजी मी आज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर Pratibha's kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण सगळ्यात अगोदर इथे मी चार छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहे. स्वच्छ धुवून मी आता हे उकडण्यासाठी ठेवून देते. ते उकळेपर्यंत आपल्याला इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ, ओवा आणि कलोंजी हे घालून आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. हे घातल्याने खूप छान टेस्ट येते. पीठ मळल्यानंतर आपण इथे कांदा लसूण वापरणार नाही, त्यामुळे इथं आलं घेतलेलं आहे, चार हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो. टोमॅटो आणखी दोन मी घेईल. आणि त्या अगोदर आपण एक छोटंसं वाटण बनवूया फोडणीत घालण्यासाठी. तर इथे चार लवंगा घेतलेले आहेत, एक चमचा धने आणि पाव चमचे सोप घेतले. सोपानं खूप छान टेस्ट येते, नक्की घाला. तर आता ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता, पण जास्त बारीक नाही, म्हणून मी अशा प्रकारे ह्याच्यामध्येच वाटलेलं आहे. आता चला मग भाजी बनवूयात. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता संपूर्ण मसाले मी ह्यामध्येच घालणार आहे, जसं की तुम्हाला दाखवते, राई, जिरा, तमालपत्र, इलायची, सुक्या लाल मिरच्या आणि दालचिनी सगळं ह्याच्यामध्येच घालून आपल्याला चांगलं तडतडल्यानंतर जे आपण आत्ता जे मसाला बनवलेलो होतो ते मसालासुद्धा आपल्याला आता ह्याच्यामध्येच घालायचा आहे. जास्त साहित्य काहीच लागणार नाहीत ह्या भाजीसाठी, खूप छान आणि सिंपल भाजी आहे. तर चार टोमॅटो घेतलेले आहेत मी, ह्या इतक्या चार बटाट्याला चार टोमॅटो बस. इथं माझ्याकडे फ्रोझन बटा मटार होते ते घेतलेले आहे, अगदी ऑप्शनल आहे हे. आता हे चांगलं आपल्याला थोडेसे टोमॅटो मऊ पडल्यानंतर जे वाटण मी म्हटले होते की ठेचा बनवल्यासारखं, जसं की हिरवे मिरच्या, आलं आणि कोथिंबीरचं आहे, हे वाटून एक ते दीड चमचा घेतलेला आहे. आता हे घातल्यानंतर लगेच मी जिरा पावडर घातलेला आहे, ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि कस्तुरी लाल मिरची आहे, जास्त तिखट ना राहत नाही आहे म्हणून मी एक चमचा घेतलेला आहे. आता आपल्याला इथेच मी मीठसुद्धा घालणार आहे चवीपुरतं, नंतर मीठ घालणार नाही फोडणीमध्ये. त्याने पाणीसुद्धा टोमॅटोला सुटेल आणि टोमॅटो मऊ पडतील. त्यामुळे आता हातानं असं बारीक करून घालायचं आहे, कट करून घालू नका. हातानं असं घातल्यानंतरच खूप छान बटाटे आपल्या म्हणजे घासाला येतील तर खूप छान लागते. आता सगळं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, एक दोन तीन वाट्या मी गरम पाणी घातलं आहे. तुम्हाला जितकं पातळ घट्ट हवं आहे तितकं तुम्ही गरम पाणी घालू शकता. आणि साधी सिंपल आहे पण खूप भारी लागते हे भाजी, जास्त साहित्य नाही, जास्त तामझामसुद्धा नाही, याच्यामुळे तुम्ही बघू शकता किती मस्त भाजी आहे. सगळ्यात शेवटी मी इथे कस्तुरी मेथी थोडंसं हातावर चोळून घालणार आहे. बस इतकंच आपली भाजी आता रेडी आहे.
तर आता आपण भाजी रेडी आहे, पुऱ्याची सुद्धा तयारी करून घेऊया. तर पुऱ्या लाटून आपण पुऱ्यासुद्धा बनवायचं आहे. पुऱ्या सगळ्यांनाच माहिती आहे कसं बनवायचं आहे. तर छान असे पुऱ्यासुद्धा बनतात, चपातीसुद्धा बनवू शकतो, पण जर भंडाऱ्यातलं जेवण असेल तर ह्या भाजीसोबत पुरी खाल्लेलं खूप छान आणि ते फील होतं खूप मस्त. तर आपण पापड आणि पुऱ्यासुद्धा माझे रेडी आहेत. तर ताट लावून घेते भाजी पुऱ्या आणि किती मस्त. घरी नक्की करून एक वेळेस ट्राय करा, खूप भारी लागतं. आणि Pratibha's kitchenला नक्की सबस्क्राईब करा.